बातमी वाहतूक कोंडी संदर्भात. मुंबई पुणे एक्सप्रेसवर मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. पुणे लेनवर सात ते आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. दिवाळी सणानिमित्त मुंबईकर मुंबईतून बाहेर पडतात, त्यामुळे पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. दिवाळी आणि सलग सुट्टी असल्यानं एक्सप्रेसवेवर वाहनांची संख्या वाढली आहे. बोरघाटातील अमृतानंज पूल ते खोपोली एक्झिट पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. ही दृश्य आपण पाहतोय, सात ते आठ किलोमीटर पर्यंत रांगा लागल्यात. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, आत्ताची काय स्थिती आहे?
जगदीश, गेल्या एक ते सव्वा तासापासून ही वाहतूक कोंडी झालेली आहे.
हम्म
मुंबई पुणे एक्सप्रेसवर ही प्रचंड वाहतूक कोंडी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पुण्याकडे जाणाऱ्यांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे, कारण दिवाळी निमित्त मुंबईमध्ये स्थायिक असणारे जे नागरिक आहेत ते आपापल्या गावाला किंवा फिरण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. मात्र प्रचंड वाहतूक कोंडीत त्यांना आता अडकावं लागलं आहे. जवळपास सात ते आठ किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. बोरघाटातील अमृतजन्य पूल ते खोपोली एक्झिट पर्यंतच्या ही वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत आणि गेल्या दीड सव्वा तासापासून ही वाहतूक कोंडी मुंबई पुणे एक्सप्रेसवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हम्म
जगदीश.
धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.